प्रक्रिया पूर्ण झाली काय उत्तर ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवसापासून राज्याच्या मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनीच ठरवलेलो होत कुणालाही त्या हायगाई करायची नाही जे दोषी असतील जे कोणी त्याच्याशी संबंधित असतील कुणी असलं तरी त्यांच्यावर कारवाई करायची आणि त्या दिवसापासून या गोष्टीला सुरुवात झालेली आहे एक आहे की महिनाहून गेला त्यांचं कुटुंब देखील त्यांची पत्नी असेल त्यांची मुलगी असेल त्यांचा भाऊ असेल ते पण थोडे चिंतेत आहे की बाबा पुढे काही होत आहे की नाही होत आहे की नाही होत आहे की नाही वास्तविक यंत्रणा पोलीस यंत्रणा पोलिसांचं पोलीशंत्र काम करते सीआयडी मार्फत करते एसआयटी मार्फत करते अशा या सगळ्या गोष्टी तिथं चालू आहेत न्यायालय न्यायाधीशांच्या मार्फत देखील त्याची चौकशीच्या बद्दलचे स्वतः मुख्यमंत्र्यांनी शब्द दिले आम्ही सगळ्यांनी तिथं असे भूमिका घेतली जे कोणी दोषी असतील त्यांना अजिबात त्याच्यामध्ये थारा द्यायचा नाही कारण ही निगृह हत्या ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कुणीच खपून घेणार नाही आणि त्याच्यामुळं कुणीही दोषी असेल तर त्यांचे धागेदोरे चौकशीमध्ये मिळाले तर त्यांच्यावर ऍक्शन घेतली जाणार आहे हे स्वतः एकनाथराव शिंदेंनी पण काल का परवा साताऱ्यामध्ये सांगितलं ज्या ज्यावेळेस पत्रकार मित्र तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी प्रश्न विचारता तेव्हा मी पण सांगितलंय आणि राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलेलं आहे खरोखरीच ही घटना अतिशय निगरून आणि माणूसकीला काळीमा असणारी अशा प्रकारची आहे ज्यामध्ये कुणा कुणी सत्ताधारी पक्षाचा असो विरोधी पक्षाचा असो कुणी त्रयस्थ असो ज्याचा राजकारणाशी संबंध असेल नसेल तो असो त्याच्यात त्याला कुठलाही थारा दिला जाणार नाही तिथं अतिशय चांगले पी पाठवलेले पत्रकार मित्रांनो तुम्ही पण चौकशी करा, या एस्पी, एस्पी करा की यावेळेचा पाठवलेला एसपी एस पी कडक आहेत की नाही त्यांना पूर्णपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप होऊ न देता तुम्ही कायदा सुव्यवस्था ही नीटपणे राखायची अशा पूर्ण सूचना त्यांना दिलेल्या पूर्ण अधिकार दिलेला राज्यामध्ये पालकमंत्री पद मंत्रीपद डिपार्टमेंट वाटप हा सगळा अधिकार जो राज्याचा मुख्यमंत्री असतो त्यांचा असतो पाठीमागच्या काळामध्ये एकनाथराव शिंदे यांच्याकडे तो अधिकार होता कारण ते राज्याचे प्रमुख होते आता सर्वांनी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री केलेले आहे त्याच्यावर त्यांचा अधिकार आहे त्यांनी थोडस एक गोष्ट खरी आहे निवडणुका झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर मंत्रिमंडळ असे होतं आता यायला काही वेळ लागला त्याच्यानंतर वाटप व्हायला वेळ लागला आणि आता तुमच्या